किंवा अर्थव्यवस्था म्हणजे काय असते बघा. इंट्रोडक्शन मी इथं लिहितो, इंट्रोडक्शन. ठीक आहे. आता अर्थशास्त्रालाच काय म्हटलं जातं तर सामाजिक शास्त्राचा एक विषय आहे असं म्हटलं जातं. म्हणजे सामाजिक शास्त्र, या सामाजिक शास्त्रामध्ये कोणते कोणते शास्त्र येतात बघा. या सामाजिक शास्त्रामध्ये इतिहास येतो, हिस्ट्री असेल, जॉग्रफी असेल, त्याचबरोबर इतर जे विषय असतील जे नॉन सायन्समधले येतात ते सामाजिक शास्त्रामध्ये येतात. जे विज्ञानाच्या व्यतिरिक्त विषय ते सामाजिक शास्त्रामध्ये येतात आणि त्याच्यामध्येच इकॉनॉमिक्स हा विषय येत आहे, अर्थशास्त्र हा विषय येत आहे. आता हा अर्थशास्त्र म्हणजे इकॉनॉमिक्स जो आहे हा इकॉनॉमिक्स कशाशी संबंधित आहे तर इकॉनॉमिक्स हा आर्थिक बाबींशी संबंधित आहे. मुद्दा काय येतोय बघा, आर्थिक ज्या बाबी असतात या आर्थिक बाबींशी संबंधित का आहे तर अर्थशास्त्र आहे, संबंधित आहे. ओके, आता इकॉनॉमिक्स जो आहे हा एक ग्रीक वर्ड आहे, ग्रीक शब्द आहे, त्याच्यापासून तयार झालेला आहे. आता ग्रीक शब्द कोणता आहे तर ग्रीक शब्द आहे OIKONOMIA, ओइकोनोमिया असं म्हटलं जात होतं. ओइकोनोमिया असा शब्दाचा उच्चार होता. हा एक कसा शब्द आहे तर ग्रीक वर्ड आहे, ग्रीक शब्द आहे, लक्षात घ्या, ग्रीक वर्ड. आता याच्यामध्ये पहिला जो भाग आहे ओइको जो आहे, ओइकोस इथं लिहितो बघा, ओइकोस याला काय म्हटलं जातं तर हाऊस, इंग्लिशमध्ये हाऊस म्हटलं जातं आणि आपल्या मातृभाषेमध्ये गृह असं म्हटलं जात होतं. आणि इथं नेक्स्ट आहे तो नॉमस जो आहे, नॉमस, नॉमस, या नॉमसला काय म्हटलं जातं तर इंग्लिशमध्ये रूल्स म्हटले जातात आणि आपल्या मराठी भाषेमध्ये मातृभाषेमध्ये नियम असं म्हटलं जातं. या दोन्ही शब्दांचा एकत्रित करून ओइकोनॉमिया असा शब्द तयार झालेला आहे आणि त्यालाच इंग्लिशमध्ये काय म्हणण्यात आलं तर इकॉनॉमिक्स असं म्हणण्यात आलं. आता मुद्दा येतोय की ग्रह आणि नियम या दोघांना एकत्रित करून जो शब्द तयार होतोय बघा, तो शब्द आहे अर्थ ग्रह व्यवस्थापन. अर्थग्रह व्यवस्थापन असं म्हटलं जातं या शब्दाला. इथं बघा अर्थ हा शब्द आला ना, अर्थ म्हणजे पैशाशी संबंधित आहे आणि हीच जी व्याख्या आहे ही इकॉनॉमिकशी संबंधित आहे, अर्थशास्त्राशी संबंधित आहे. आता याच्यातून आपल्याला एक गोष्ट समजली की अर्थग्रह व्यवस्थापनासंबंधित जे नियम नियमावली असतील त्या नियम नियमावलीचा अभ्यास जो आहे तो अर्थशास्त्रामध्ये म्हणजेच इकॉनॉमिक्समध्ये केला जातो आणि इकॉनॉमिक्स हा एक सामाजिक शास्त्राचा काय आहे भाग आहे. आता या आधारावरतीच बघा, सॉरी 1776 मध्ये ॲडम स्मिथ की जे फादर ऑफ इकॉनॉमिक्स असं म्हटलं जातं, नाव काय मिळतं ॲडम स्मिथ.
फादर ऑफ इकॉनॉमिक्स असं म्हटलं जातं, अर्थशास्त्राचे जनक असं म्हटलं जातं. तर इकॉनॉमिक्स यांच्यामार्फत अर्थशास्त्राची एक व्याख्या तयार करण्यात आलेली आहे. ती व्याख्या कोणती आहे बघा, खाली लिहितो बघा मी. अर्थशास्त्र म्हणजे राष्ट्राच्या संपत्तीच्या स्वभाव वैशिष्ट्याची आणि कारणांची चिकित्सा होय असं म्हटलं जातं. म्हणजे ॲडम स्मिथ यांच्यामार्फत अर्थशास्त्राची व्याख्या देण्यात आली. या व्याख्येमध्ये काय सांगण्यात आलं की अर्थशास्त्र कशाला म्हटलं जाईल की राष्ट्राच्याचा अर्थ देश, नेशनची जी संपत्ती आहे, देशाची जी संपत्ती आहे, या संपत्तीच्या स्वभाव वैशिष्ट्यांची त्याचबरोबर त्यांच्या कारणांची चिकित्सा केली जाते, याला अर्थशास्त्र म्हटलं जाईल असं म्हटलेलं आहे. आता या अर्थशास्त्राचे मग प्रकार सुरुवातीला जे होते ते पॉलिटिकल इकॉनॉमी असं म्हटलं जातं. पॉलिटिकल इकॉनॉमी याचा अर्थ राजकीय अर्थशास्त्र असं म्हटलं जातं. सुरुवातीला म्हटलं जात होतं पॉलिटिकल इकॉनॉमी असं म्हटलं जात होतं. त्याचं रूपांतर कशामध्ये झालं तर इकॉनॉमिकल सायन्स किंवा इकॉनॉमिक सायन्समध्ये रूपांतर झालं, इकॉनॉमिक्स सायन्समध्ये रूपांतर झालं. आणि आज त्याचं रूपांतर म्हणजे त्याचा शब्द कोणता वापरला जातो तर नॉर्मली इकॉनॉमिक्स हा शब्द वापरला जातो. ठीक आहे, म्हणजे आपल्यातून आपल्याला हे मुद्दे क्लिअर झालेले आहेत की अर्थशास्त्र कशाला म्हटलं जातं. इकॉनॉमिक्स जो शब्द आहे तो शब्द कशावरून आला तर शब्द हा ओइकोनॉमियावरून आला. ओइकोनॉमिया हा शब्द कसा आहे तर ग्रीक आहे. याचे विभाजन केल्यानंतर समजलं की ओइकोस म्हणजे हाऊस म्हटलं जातं, त्याला गृह म्हटलं जातं. आणि नॉमस जो आहे या नॉमसला काय म्हटलं जातं, रूल्स म्हणजे नियम म्हटलं जातं. दोघांचं एकत्रित करून ओइकोनॉमिया तयार झालं आणि त्यालाच अर्थगृह व्यवस्थापन असं म्हटलं जातं. आणि याच्यातूनच इकॉनॉमिक्स या शब्दाची काय झाली, ती उत्पत्ती झालेली आहे. आता अर्थशास्त्र जे आहे, इकॉनॉमिक जे आहे, इकॉनॉमिकचे आपण ढोबळमानाने एक दोन प्रकार केलेले आहेत ते बघू. जनरली ढोबळमानाने मी म्हणतोय दोन प्रकार आहेत. इथं लिहितो बघा, इकॉनॉमिक्स याचे दोन प्रकार, याला आपण अर्थशास्त्र म्हणतो. याचे दोन प्रकार करण्यात आलेले आहेत. पहिला जो प्रकार आहे त्याला आपण सूक्ष्म अर्थशास्त्र असं म्हणतो. एक म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र आणि दुसरं आहे ते विस्तृत अर्थशास्त्र. सूक्ष्म अर्थशास्त्र पूर्ण लिहित नाही, सूक्ष्म अर्थ आणि विस्तृत अर्थशास्त्र असं म्हटलं जातं. इंग्लिशमध्ये सूक्ष्मला म्हटलं जातं मायक्रो इकॉनॉमिक्स आणि इकडे मॅक्रो इकॉनॉमिक्स असं म्हटलं जातं. आता सूक्ष्म आणि विस्तृत दोन्हींच्यामध्ये फरक काय आहे बघा. सूक्ष्म जे साधारणतः तुम्ही आणि मी जो व्यवहार करत असेल या व्यवहारामध्ये वस्तूंची देवाणघेवाण असेल किंवा पैशांची देवाणघेवाण असेल, म्हणजे इंडिव्हिज्युअली असेल, वैयक्तिक वस्तूंची देवाणघेवाण असेल, ती सूक्ष्म अर्थव्यवस्थेचा भाग आला. म्हणजे मी मार्केटमध्ये गेलो, बाजारात गेल्यानंतर मी एखादी वस्तू खरेदी केली, वस्तू खरेदी केल्यानंतर त्या वस्तूचे मी पैसे दिले, मग ती वस्तू आणि मी दिलेले पैसे हे कशामध्ये आले तर सूक्ष्म अर्थव्यवस्थेमध्ये आले. म्हणजे थोडक्यात मायक्रो इकॉनॉमिक्समध्ये मग कोणते मुद्दे येतात तर वस्तू सेवा असेल, वस्तू सेवा हे मायक्रो इकॉनॉमिक्सचा भाग आहे. त्याचबरोबर मजूर, आता एखादा मजूर काम करत असेल, काम केल्यानंतर मालकाच्या मार्फत त्याला मजुरी दिली जाते, म्हणजेच वैयक्तिक झाली, इंडिव्हिज्युअल झाली, मजूर पण एक सूक्ष्म अर्थव्यवस्थेचा भाग आहे. त्याचबरोबर दलाल असेल, दलाल मार्केटमध्ये गेला, मार्केटमध्ये गेल्यानंतर वस्तूंची खरेदी वगैरे केली किंवा दलाल मार्केटमध्ये गेला, त्याच्यामध्ये धान्य वगैरे असेल त्याची खरेदी विक्री केली, तर दलाल पण एक सूक्ष्म अर्थव्यवस्थेचाच भाग आहे. कारण हे राष्ट्रीय लेवलला किंवा आंतरराष्ट्रीय लेवलला काम करतायत का? नाही आहे. एका बाजाराच्या आधारावरती, एक छोटासा बाजार असेल त्या बाजाराच्या आधारावरती काम करतात आणि तो बाजार जो आहे तो वैयक्तिक देवाणघेवाणी संबंधित आहे, आंतरराष्ट्रीय लेवलच्या किंवा राष्ट्रीय लेवलच्या देवाणघेवाणी संबंधित नाहीये. त्यामुळे वस्तू सेवा असतील, मजूर असेल, दलाल असेल, त्याचबरोबर पुढे विक्रेता असेल, वस्तू सेवा आहे त्याचा अर्थ आपण वस्तू एखाद्या विक्रेत्याकडून खरेदी करतोय ना, विक्रेता असेल, ग्राहक असेल, आणि हे सर्व कुठं केलं जातं तर बाजार असेल. म्हणजे बाजारात गेल्यानंतर हे जे सर्व आहे तुम्हाला पाहायला भेटतीलच. तर ह्या बाजारामध्ये जे काही वस्तूंची देवाणघेवाण असेल किंवा जे आपण वैयक्तिक देवाणघेवाण असेल आणि ती एक अर्थशास्त्रासंबंधित म्हणजेच आर्थिक बाबीशी संबंधित असेल तर त्याला आपण काय म्हणतो, मायक्रो इकॉनॉमिक्स असं म्हणतो. लक्षात घ्या, मायक्रो इकॉनॉमिक्समध्ये कोणते मुद्दे येतात परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो. वस्तू सेवा येत आहेत, मजूर येतोय, दलाल येतोय, विक्रेता येतोय, ग्राहक येतोय आणि बाजार, की ज्या बाजारामध्ये या गोष्टी, या वस्तू सेवा जे खरेदी केलेल्या आहेत त्या बाजारामध्ये येत आहेत आणि तो बाजार पण सूक्ष्म अर्थव्यवस्थेचा काय तर भाग आहे. आता विस्तृत अर्थव्यवस्थेमध्ये काय काय येते बघा. विस्तृत अर्थव्यवस्था किंवा विस्तृत जे अर्थव्यवस्थेचा भाग आहे ते कोणते कोणते आहे. एक म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न. विस्तृत अर्थव्यवस्थेमध्ये राष्ट्रीय लेवलचे त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय लेवलच्या आर्थिक घडामोडी या विस्तृत अर्थव्यवस्थेमध्ये येत आहेत. तर राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय की देशाचं एकूण उत्पन्न किती आहे ते मॅक्रो इकॉनॉमिकचा भाग आहे. त्याच्यानंतर महागाई, हा महागाईचा टॉपिक जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे कारण हा परीक्षेला बऱ्याच वेळेला विचारला जातो. त्यालाच इंग्लिशमध्ये म्हणतात इन्फ्लेशन. इन्फ्लेशन पण काय झालं तर हा विस्तृत अर्थव्यवस्थेचाच भाग आहे. त्याच्यानंतर येते बेरोजगारी. आता बेरोजगार एकच व्यक्ती आहे का? देशामध्ये करोडो लोक जे आहेत, करोडो तरुण जे आहेत ते बेरोजगार आहे. हा एक विस्तृत अर्थव्यवस्थेचा भाग आहे. त्याच्यानंतर कर पद्धत जी असेल, कर, टॅक्स आपण म्हणतो त्याला, तर टॅक्स पण काय तर विस्तृत अर्थव्यवस्थेचा भाग आहे. त्यानंतर राज्यकोषीय धोरणं असतील. राज्यकोषीय धोरणं याचा अर्थ देशाच्या दृष्टिकोनातून फिस्कल पॉलिसी जी ठरवली जाते, फिस्कल पॉलिसी म्हणजेच त्याला काय म्हटलं जातं, मराठीमध्ये राज्यकोषीय धोरणं म्हटलं जातात. हाही भाग काय आहे तर विस्तृत अर्थव्यवस्थेचा भाग आहे. चलनाच्या संबंधित जी धोरणं असतील, उदाहरणार्थ आत्ता 500च्या 1000च्या नोटा बंद केल्या, त्या 500च्या 1000च्या एका पर्टिक्युलर रिजनमध्ये केलेल्या आहेत का? नाही आहेत. तर ह्या 500 1000च्या नोटा पूर्णपणे भारतामध्येच बंद केल्या होत्या आणि हे जे झालं ते चलनाविषयी धोरणासंदर्भात आहे. नेक्स्ट देण्यात आलेलं आहे परकीय व्यापारी धोरण. परकीय व्यापार धोरण हाही काय आहे तर परकीय व्यापार धोरण विस्तृत अर्थव्यवस्थेचा काय आहे तर भाग आहे. म्हणजे याच्यातून आपल्याला काय समजलं बघा, अर्थशास्त्राचे ढोबळमानाने एक दोन प्रकार करण्यात आलेले आहेत. दोन प्रकारामध्ये पहिला जो आहे तो सूक्ष्म अर्थव्यवस्था, दुसरा आहे ते विस्तृत अर्थव्यवस्था किंवा सूक्ष्म अर्थशास्त्र, विस्तृत अर्थशास्त्र आपण म्हणू, याला आपण इकॉनॉमी पण म्हणू शकतो. आता सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये मायक्रो इकॉनॉमिक्समध्ये काय काय येतं तर वस्तू सेवा, मजूर असेल, दलाल असेल, विक्रेता असेल, ग्राहक असेल आणि बाजार असेल यांचा समावेश होतो. विस्तृत अर्थव्यवस्थेमध्ये राष्ट्रीय उत्पन्न असेल, महागाई असेल, इन्फ्लेशन म्हणतो त्याला, बेरोजगारी अनएम्प्लॉयमेंट म्हणतो, कर टॅक्स पद्धती असेल, राज्यकोषीय धोरणं आणि चलन धोरणं, त्याचबरोबर परकीय व्यापार धोरणं जी आहेत ही विस्तृत अर्थव्यवस्थेमध्ये येत आहेत. ओके, म्हणजे इथं थोडक्यात तुम्ही लक्षात घ्या, वैयक्तिक जे तुम्ही बाजाराशी संबंधित ज्या वस्तू सेवांची खरेदी विक्री करता ते सूक्ष्म अर्थव्यवस्थेचा भाग आहे. पण देशाच्या बाबतीमध्ये ज्या घडामोडी घडत आहेत, उत्पन्नाच्या बाबतीमध्ये, महागाईच्या, बेरोजगारीचा, कराच्या बाबतीमध्ये, त्या मॅक्रो इकॉनॉमिक्सचा म्हणजेच विस्तृत अर्थव्यवस्थेचा काय भाग आहे. आता त्याच्यानंतरचा नेक्स्ट पॉईंट काय आहे बघा. आता याच्यामध्ये एक दोन प्रकार दिलेले आहेत. एक म्हणजे मालकीच्या आधारावरती अर्थव्यवस्थेचे प्रकार आणि दुसरा आहे ते विकासाच्या आधारावरती अर्थव्यवस्थेचे प्रकार. आता मालकीच्या आधारावरती अर्थव्यवस्थेचे प्रकार तीन केलेले आहेत बघा. पहिला जो प्रकार आहे तो भांडवलशाही अर्थव्यवस्था, दुसरा जो आहे तो समाजवादी अर्थव्यवस्था आणि तिसरा आहे ते मिश्र अर्थव्यवस्था म्हटलं जातं. आता वन बाय वन छोटे छोटे पॉईंट्स याच्यामधले आपण बघू. भांडवलशाही जी अर्थव्यवस्था आहे या भांडवलशाही अर्थव्यवस्थेलाच मुक्त अर्थव्यवस्था म्हणतात. इथं लिहितो बघा, मुक्त अर्थव्यवस्था म्हटलं जातं. आता मुक्त अर्थव्यवस्था का म्हटलं जातं तर भांडवलशाही अर्थव्यवस्था ही बाजारी अर्थव्यवस्थेच्या आधारावरतीच काम करते. म्हणजे बाजारामध्ये एखाद्या वस्तूला जर मागणी जास्त असेल तर त्याचं उत्पन्न केलं जाऊ शकतं, कारण भांडवलशाही अर्थव्यवस्थेचा सगळ्यात महत्त्वाचा मेन उद्देश जो असतो तो नफा मिळवणे, प्रॉफिट मिळवणे, आणि या उद्देशानेच ही भांडवलशाही अर्थव्यवस्था काम करत असते. आता या भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये ज्या किमती असतात त्या किमती कशा ठरवल्या जातात तर बाजाराच्या आधारावरती किमती ठरवल्या जातात. बाजाराच्या आधारावरती म्हणजे बाजारावरती किमतींची जी काही व्हॅल्युएशन वगैरे आहे ते ठरवली जाते. उदाहरणार्थ आता मार्केटमध्ये एखादा मोबाईल आहे, त्या मोबाईलची ॲपल मोबाईल आपण विचारात घेऊ तर ॲपल मोबाईलची किंमत मार्केटमध्ये खूप जास्त आहे आणि त्याचबरोबर किंमत पण जास्त आहे आणि मागणी पण जास्त आहे. मग समजा किंमत आणि मागणी जर जास्त असेल तर ॲटोमॅटिक ॲपलचं मार्केटमधलं व्हॅल्युएशन वाढलं आणि त्यामुळे मागणी जास्त असल्यामुळे किमती वाढू शकतात. आता भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये काय केलं जातं, नफा दृष्टिकोनात म्हणजे नफा हा दृष्टिकोन ठरवला जातो. त्यामुळे ॲपलला जास्तीत जास्त मागणी असल्यामुळे ॲपल मोबाईलवरती जास्त भर दिला जाऊ शकतो. म्हणजेच याच्यातून आपल्याला काय समजलं की बाजारावरती भांडवली अर्थव्यवस्था काम करत असते, बाजाराच्या किमतीवरती काम करत असते. आता याच्यामध्ये ग्राहकांच्या बाबतीमध्ये जे ग्राहक असतात ते पूर्णपणे काय असतात, सार्वभौम असतात, सोव्हेरियन असतात. आता ग्राहक सार्वभौम असतात याचा अर्थ काय, तर समजा मला वाटलं ॲपल खरेदी करायचं असेल तर मी करू शकतो, किंवा एखादा MIचा एखादा मॉडेल खरेदी करायचा आहे तर ते करू शकतो, मायक्रोमॅक्सचं खरेदी करायचं आहे तर मी करू शकतो. म्हणजेच भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये ग्राहकांच्या वरती कोणता दबाव नसतो की तुम्ही हेच खरेदी केलं पाहिजे, कारण जे समाजवादी अर्थव्यवस्थेमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल, पण भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये ग्राहक हा सार्वभौम असतो. आणि याच्यामध्ये बघा आणखी एक भांडवलशाही अर्थव्यवस्थेचा एक मुद्दा येतोय की हस्तक्षेपाविरहित अर्थव्यवस्था ही काम करत असते. हस्तक्षेपाविरहित म्हणजे सरकारचा कोणताही हस्तक्षेप भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये नसतो, कारण भांडवलशाही अर्थव्यवस्थेने जर नफा कमवला, या नफ्यातून सरकारला काय भेटणार आहे तर टॅक्स भेटणार आहेत आणि टॅक्सच्या मार्फत सरकार त्यांचं काम करणार आहे. त्यामुळे भांडवलशाही अर्थव्यवस्था ही कशी आहे तर हस्तक्षेप विरहित अर्थव्यवस्था. त्याला एक शब्द वापरला जातो बघा, लेस फिअर्स असं म्हटलं जातं, LEISSEZ fears असं म्हटलं जातं. परीक्षेला प्रश्न विचारतील की लेस फिअर्स कशाला म्हटलं जातं, तर भांडवलशाही अर्थव्यवस्थेला म्हटलं जातं. म्हणजेच याचा अर्थ काय, तर हस्तक्षेप विरहित अर्थव्यवस्था असं म्हटलं जातं. याच्यामध्ये कोणत्याही राजकीय नेत्यांचा किंवा राजकर्त्यांचा कोणतीही हुकुमशाही भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये नसते. पण भांडवलशाही अर्थव्यवस्थेचे तोटे काय आहेत बघा, तोटे खूप विचित्र आहेत. आता जर मागणी वाढली तर त्याच्या किमती वाढतात, पुरवठा वाढला तर त्याच्या किमती वाढतात. पण इथं आर्थिक सत्तेचं केंद्रीकरण झालं ना. आता केंद्रीकरण कसं झालं बघा, लक्षात घ्या. एखादा व्यक्ती खूप श्रीमंत असेल आणि श्रीमंत असल्यानंतर त्याच्या ॲपलचा विचार करा किंवा एखादा इंडियन ब्रँड, एखादा आपण कोणता घेऊ की रिलायन्स इंडस्ट्रीचा विचार केला तर रिलायन्स इंडस्ट्रीने वेगवेगळ्या पद्धतीच्या फॅसिलिटीज, त्याचबरोबर वेगवेगळ्या गोष्टी लोकांच्यापर्यंत पोहोचवल्या. आता जिओ लोकांच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. याच्यातून रिलायन्स इंडस्ट्रीला खूप फायदा झाला. म्हणजे याच्यातून काय झाले की आर्थिक सत्तेचे केंद्रीकरण रिलायन्सकडे झाले आणि एक गट जर श्रीमंत होत चालला असेल तर दुसरा गट ऑटोमॅटिक गरिबीच्या फेजमध्ये जात असतो, कारण तो गट जो आहे तो कम्पॅरेटिव्हली दोघांच्या मध्ये काम करत असतो. म्हणजे देशामध्ये गरिबी आणि श्रीमंतीची जी दरी वाढत चाललेली आहे हे वाढण्याचं कारण म्हणजे आर्थिक सत्तेचं केंद्रीकरण झालेले आहे आणि याच्यातून संपत्तीमध्ये एक विषमता तयार होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं की भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये ज्या चैनीच्या त्याचबरोबर निमचैनीच्या वस्तूंचे उत्पन्न केलं जातं, पण गरजेच्या वस्तूंच्या वरती भर जास्त दिला जात नाहीये, कारण हा गरजेच्या वस्तूतून काही नफाच भेटत नाहीये. त्यामुळेच भांडवलशाही अर्थव्यवस्था एक प्रकारे एक नकारात्मक परिणाम करणारे आपण म्हणू शकतो एका साईडवरून, आणि एका साईडवरून पॉझिटिव्ह म्हणू शकतो. आता या भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये गरिबीवरती किंवा बेरोजगारीवरती, कामगार कल्याणावरती, पर्यावरणावरती जास्त भर दिला जातो का? नाहीये. यांचा फक्त एकच मुद्दा असतो, तो मुद्दा कोणता असतो तर नफा मिळवणे, आणि त्या उद्देशानेच काम करत असतात. त्यामुळे गरिबी, बेरोजगारी, कामगार कल्याण याच्याकडे लक्ष जात नाहीये. आता हा झाला भांडवलशाही अर्थव्यवस्थेच्या बाबतीमधील मुद्दा. आता भांडवलशाही अर्थव्यवस्था असणारे काही देश आहेत, कोणते कोणते देश आहेत तर एक अमेरिका आहे, त्याच्याबरोबर जपान आहे की ज्यांच्यामध्ये भांडवलशाही अर्थव्यवस्था आहे, त्याचबरोबर ऑस्ट्रेलिया आहे, भांडवलशाही अर्थव्यवस्था असणारे हे देश आहेत. नेक्स्ट आहे तो समाजवादी अर्थव्यवस्था. आता समाजवादी अर्थव्यवस्था म्हणजे काय की समाजालाच डोळ्यासमोर ठेवून काय केलं जातं तर अर्थव्यवस्थेचं एक प्लॅनिंग केलं जातं की रशिया असेल, त्याचबरोबर काही प्रमाणामध्ये अलीकडे चायना बदललेला आहे, पण रशिया जे आहे ते समाजवादी अर्थव्यवस्थेच्या आधारावरती काम करत आहे. डेफिनेटली रशियाच नाहीये तर प्रत्येक देश हा थोड्या प्रमाणामध्ये भांडवलशाहीचा पुरस्कार करायला लागलेला आहे. आता समाजवादी अर्थव्यवस्थेमध्ये सरकारची किंवा सार्वजनिक मालकी सर्वात जास्त असते. म्हणजे इथे लिहितो बघा, सरकारची मालकी जास्त असते, सरकारी शब्द फक्त सरकारी लिहितो. आता सरकारची मालकी जास्त असल्यामुळे सामाजिक न्यायाच्या आधारावरती आवश्यक असणाऱ्या वस्तूंचं उत्पादन या समाजवादी अर्थव्यवस्थेमध्ये केलं जातं. आणि ही जी समाजवादी अर्थव्यवस्था जी आहे ती नफ्यासाठी काम करत नाहीये तर सामाजिक न्यायासाठी काम करत असते. फक्त याच्यातून एक गोष्ट होऊ शकते की एखाद्या व्यक्तीला ज्या काही चैनीच्या वस्तू पाहिजे असतील तर ते भेटण्याचे चान्सेस कमी आहेत. म्हणजे इथं व्यक्ती स्वातंत्र्याचा लोप होतोय आपण म्हणू शकतो. कारण एखाद्याकडे खूप पैसा असेल, त्याला वेगवेगळ्या फॅसिलिटीज हव्या असतील, पण समजा समाजवादी अर्थव्यवस्थेमध्ये त्या फॅसिलिटीज द्यायच्या नसतील असं सांगितलं असेल तर त्या व्यक्तीच्या व्यक्ती स्वातंत्र्याचा लोप होऊ शकतो. म्हणजे काही प्रमाणामध्ये सामाजिक अर्थव्यवस्थेचा फायदा आहे, काही प्रमाणामध्ये सामाजिक अर्थव्यवस्थेचा काय आहे, तोटा आहे. तिसरा प्रकार जो आहे तो मिश्र अर्थव्यवस्था. ज्यावेळेला भारत स्वतंत्र झाला 1947 साली, 47 साली भारत स्वतंत्र झाल्यापासून 1947 पासून 1991 पर्यंत भारताने मिश्र अर्थव्यवस्थेचा स्वीकार केलेला होता. आता ही मिश्र अर्थव्यवस्था भारतामध्ये जी होती, मिश्र अर्थव्यवस्था कशाला म्हटलं जातं की भांडवलशाही आणि समाजवाद. इथे बघा, भांडवलशाहीला कॅपिटलिझम म्हटलं जातं, समाजवादीला सोशलिझम असं म्हटलं जातं, सोशलिस्ट इकॉनॉमी असं म्हटलं जातं. यस लिहितो बघा, या दोघांचं सह अस्तित्व जे असतं त्याला मिश्र अर्थव्यवस्था म्हटलं जातं. भारतामध्ये मिश्र अर्थव्यवस्था सुरुवातीला होती 1991 पर्यंत, पण ज्यावेळेला 1991ला देशावरती एक आर्थिक संकट आलं त्यावेळेला काय करण्यात आलं की मिश्र अर्थव्यवस्थाच ठेवण्यात आली, पण त्याचा झुकाव जो होता जास्तीत जास्त मिश्र अर्थव्यवस्थेकडून मुक्त अर्थव्यवस्थेकडे, याचा अर्थ भांडवलशाही अर्थव्यवस्थेकडे व्हायला लागलेला आहे. आणि आजही बघा 2019च्या या फेजमध्ये आपण उभा आहोत, आजही भारताची अर्थव्यवस्था ही मुक्त अर्थव्यवस्थेकडे चाललेली आहे. आता मिश्र अर्थव्यवस्थेचे फायदे काय असतात बघा, भांडवलशाहीच्या आधारावरती पण अर्थव्यवस्था काम करत असते आणि समाजवादाच्या मुद्द्यांच्यावरती पण काम करत असते, आणि या दोघांच्या मधील जे चांगले गुण आहेत ते मिश्र अर्थव्यवस्थेमध्ये घेतलं जातं. याचा अर्थ सार्वजनिक आणि खाजगी या दोघांचं सह अस्तित्व जे आहे ते मिश्र अर्थव्यवस्थेमध्ये राहतं. आणि त्यामुळेच मिश्र अर्थव्यवस्था काही प्रमाणामध्ये सुरुवातीला चांगली होती, पण आत्ता भारतामध्ये काय झालेलं आहे तर मिश्र अर्थव्यवस्थेचं रूपांतर मुक्त अर्थव्यवस्थेमध्ये होत चाललेलं आहे. का होत चाललेलं आहे? कारण शेवटी भांडवलशाही अर्थव्यवस्था काही प्रमाणामध्ये देशाला तारू शकते आर्थिकदृष्ट्या. त्यामुळे भांडवलशाही अर्थव्यवस्थेचा पुरस्कार फक्त इंडियाच करत नाहीये तर बाकीच्या देशांनी पण करायला सुरुवात केलेली आहे. आता हे झालं मालकीच्या आधारावरील अर्थव्यवस्थेचा हा प्रकार पहिला. दुसरा जो आहे तो विकासाच्या आधारावरील प्रकार. आता विकासाच्या आधारावरती म्हणजे बघा विकसित देश जे आहेत ते विकासाच्या आधारावरती, उदाहरणार्थ विकसित देशांच्या मध्ये कोणते कोणते देश येतात, USA असेल, UK असेल, जर्मनी असेल, त्याच्यानंतर फ्रान्स असेल, नेक्स्ट जपान असेल, तर हे विकसित देश झाले. विकसित देश याचा अर्थ याच्यामध्ये कोणते कोणते मुद्दे येतात बघा, ज्या देशाचं राष्ट्रीय उत्पन्न जास्त असतं, मी इथे लिहितो बघा नॅशनल इन्कम, राष्ट्रीय उत्पन्न, नॅशनल इन्कम काय आहे, जास्त आहे. दुसरा मुद्दा काय आहे बघा, ज्या देशामध्ये शहरीकरण जास्त प्रमाणामध्ये आहे, शहरीकरण अर्बनायझेशन म्हणतो त्याला, जास्त प्रमाणामध्ये आहे. ज्या देशांच्यामध्ये इंडस्ट्रियलायझेशन जास्त प्रमाणामध्ये आहे, विकसित देश आपण त्यांना म्हणतो. चौथा मुद्दा जो होतोय की ज्या देशांच्यामध्ये साक्षरता जास्त आहे, साक्षरता शिकणाऱ्यांचं प्रमाण जास्त आहे, चांगले एज्युकेशनचं प्रमाण आहे, आणि ज्या देशाच्या मध्ये जो काही बर्थ आणि डेथ रेट जो आहे, जन्मदर आणि मृत्यूदर जो आहे कमी आहे, जन्मदर व मृत्यूदर काय आहे, कमी आहे, ते देश काय आहे तर विकसित देश म्हटलं जातं. त्या देशांना काय म्हटलं जातं, विकसित देश असं म्हटलं जातं. पुन्हा एकदा सांगतो बघा, ज्या देशांचं राष्ट्रीय उत्पन्न जास्त आहे, ज्या देशांच्या मध्ये शहरीकरणाचं प्रमाण जास्त आहे, औद्योगिकरणाचं प्रमाण जास्त आहे, साक्षरतेचं प्रमाण जास्त आहे आणि जन्मदर आणि मृत्यूदराचं प्रमाण कमी आहे, ते देश काय झाले, विकसित देशांच्या कॅटेगरीमध्ये येतात. उदाहरणार्थ अमेरिका आहे, UK आहे, जर्मनी आहे, फ्रान्स आहे, जपान आहे. तेच विकसनशील देश. आता याला आपण अविकसित देश पण म्हणू शकतो, पण हे देश जे आहे ते विकासाच्या मार्गावरती आहेत, काहीतरी बदल करण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांना विकसनशील देश असं म्हटलेलं आहे. उदाहरणार्थ इंडिया जो आहे तो विकसनशील देशामध्ये येतोय, पाकिस्तान विकसनशील देशामध्ये येतोय, श्रीलंका जो आहे तो विकसनशील देशांच्या मध्ये येत आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर म्यानमार असेल विकसनशील देशांच्या मध्ये येत आहे की ते देशाचे जे काही राष्ट्रीय उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. भारताची तुलना करा बघा, भारतामध्ये राष्ट्रीय उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न केला जात आहे. नेक्स्ट, शहरीकरणाचा आपल्याला दिसतच आहे बघा, शहरीकरणाचं प्रमाण वाढलेलं आहे. इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटवरती भारत सरकार खूप भर देत आहे, औद्योगिकरणावरती भर देत आहे, साक्षरतेचं प्रमाण वाढवण्यावरती भर दिलं जात आहे आणि जन्मदर आणि मृत्यूदराचं प्रमाण पण कमी करण्यावरती भर देत आहे. पण एक ठराविक लेवलच्या वरती गेला तरच आपण विकसित देशांच्यामध्ये जाऊ शकतो. एक क्रायटेरिया ठरवलेला आहे, त्याच्यावरती गेलं तरच विकसित देशांच्यामध्ये गेलेलं आहे असं म्हणू शकतो. पण आत्ताच्या घडीला भारत, पाकिस्तान, श्रीलंका आणि इतर बरेच देश आहेत ते ते विकसनशील देशांच्या कॅटेगरीमध्ये मोडत आहेत. ठीक आहे, आता हे झालं अर्थव्यवस्थेच्या प्रकारामधील दोन मुद्दे. एक विकासाच्या आधारावरती सुरुवातीला आपण बघितला, मालकीच्या आधारावरती बघितला आणि दुसरा आपण बघितलेला आहे विकासाच्या आधारावरील. आता नेक्स्ट जे आहे ते अर्थव्यवस्थेचे काही क्षेत्र आहेत बघा, म्हणजे प्राथमिक क्षेत्र, द्वितीय क्षेत्र आणि तृतीय क्षेत्र. पंचम, चतुर्थ पण आहे आणि पंचम पण आहे, पण चतुर्थ आणि पंचम हा तृतीय क्षेत्राचाच भाग आहे. सो आपण बघणार आहोत प्राथमिक, द्वितीय आणि तृतीय क्षेत्र कोणते कोणते आहेत, त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या जे काही आपण म्हणू की कंपनीज असतील, कोणते कोणते उद्योग वगैरे त्याच्यामध्ये येतात ते आपण बघणार आहोत. आता याला काय म्हटलं जातं तर सेक्टर ऑफ इकॉनॉमी असं म्हटलं जातं, अर्थव्यवस्थेचे क्षेत्र असं म्हटलं जातं. आता एकूण 5 क्षेत्र मी म्हटलो, प्राथमिक क्षेत्र, द्वितीय क्षेत्र, तृतीय क्षेत्र, चतुर्थक आणि पंचक. आता प्राथमिक क्षेत्र कशा संदर्भात येते बघा, कृषी आणि कृषी संलग्न जे काही व्यवसाय असतील तर ते सर्व प्राथमिक क्षेत्राच्या मध्ये येतात. उदाहरणार्थ कृषी आणि कृषी संलग्न कोणते कोणते आहेत इथं लिहितो बघा. कृषी म्हणजे आपण जी शेती करतो, हा शेती पण प्राथमिक क्षेत्राचा भाग आहे. पशुपालन जे आहे, पशुपालन, हा पशुपालन पण काय प्राथमिक क्षेत्राचा भाग येत आहे. त्याचबरोबर वने, वनांच्या मध्ये जे काही झाडे, झाडांची लाकडे गोळा करणे वगैरे, वन्य उत्पादन जे आहे, वन्य उत्पादन हा पण काय आहे तर प्राथमिक क्षेत्राचाच भाग आहे. त्याच्यानंतर खाणीच्या बाबतीमध्ये खाणकाम वगैरे केलं जातं, हा एक प्राथमिक क्षेत्राचाच भाग आहे. खनिज उत्पादन जे केलं जातं, हे खनिज उत्पादन पण काय आहे तर प्राथमिक क्षेत्राचाच भाग आहे, खनिज उत्पादन प्राथमिक क्षेत्राचा भाग आहे. आता द्वितीय क्षेत्र, प्राथमिक क्षेत्रावरती प्रक्रिया करून जे काही वस्तू सेवा तयार केल्या जातात किंवा प्रक्रिया करण्यासाठीचा जो भाग असतो त्याला द्वितीय क्षेत्र असं म्हणतात. त्याला उद्योग क्षेत्र असं म्हटलं जातं किंवा इंडस्ट्रियल सेक्टर असं म्हटलं जातं किंवा मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर पण म्हणतात. बघा इथं मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर असंही म्हटलं जातं. आता याच्यामध्ये काय काय येतं बघा मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये, थोडक्यात काही मुद्दे मी इथं लिहितो. कारखानदारी जी आहे, कारखानदारी ही द्वितीय क्षेत्रामध्ये येत आहे. नेक्स्ट काय येत आहे बघा, बांधकाम क्षेत्र जे आहे, बांधकाम हे पण द्वितीय क्षेत्रामध्ये येत आहे. त्याच्यानंतर वीज पुरवठा जे आहे, वीज निर्मिती, वीज पुरवठा सर्व्हिस सेक्टरमध्ये जात आहे बघा, वीज निर्मिती आहे ती याच्यामध्ये येत आहे. पाणी पुरवठा जो आहे हा पण काय येतो तर हा द्वितीय क्षेत्रामध्ये येत आहे. मॅन्युफॅक्चरिंग पण याचाच भाग आहे. नेक्स्ट तृतीय क्षेत्र जे आहे ते सेवा क्षेत्र. आता सेवा क्षेत्रामध्ये काय येते बघा, इथं व्यापार, वाहतूक, त्याच्यानंतर दळणवळण, त्याच्यानंतर संरक्षण, प्रशासन, त्याच्यानंतर सामाजिक सेवा, सोशल वर्क, शॉर्ट फॉर्ममध्ये लिहितो बघा SW. तर हे सेवा क्षेत्रामध्ये येतात. बँकिंग पण आहे, तो सेवा क्षेत्राचाच काय भाग आहे. चतुर्थ क्षेत्र जे आहे उच्च बौद्धिक क्षमता, इथं R&D research and development हे याच्यामध्ये येत आहे चतुर्थ क्षेत्रामध्ये. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी IT जे आहे चतुर्थ क्षेत्रामध्ये येत आहे. आणि त्याचबरोबर जे वेगवेगळ्या प्रकारचे सॉफ्टवेअर डेव्हलपर जे असतील, सॉफ्टवेअर डेव्हलप करणे जे आहे तेही चतुर्थ क्षेत्राचा काय भाग आहे. पंचक क्षेत्र सर्वोच्च निर्णय क्षमता हे कशामध्ये येतात तर कार्यकारी संचालक किंवा अधिकारी जे असतील हे कशामध्ये येतात तर पंचक क्षेत्राच्या मध्ये येत आहे. इथं लिहितो बघा, कार्यकारी संचालक आणि अधिकारी जे आहेत ते कशामध्ये येतात तर या पंचक क्षेत्रामध्ये किंवा हा पाचवा नंबरचा सेक्टर जो आहे त्याच्यामध्ये येत आहेत. परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो बघा की प्राथमिक क्षेत्रामध्ये खालीलपैकी कोणते मुद्दे येत आहेत. बऱ्याच परीक्षेला याच्यावरती प्रश्न विचारलेला आहे. सो तुम्हाला माहिती पाहिजे की प्राथमिक क्षेत्रामध्ये कोणते कोणते मुद्दे येत आहेत, द्वितीय क्षेत्रामध्ये कोणते कोणते मुद्दे येत आहेत. इथं बघा द्वितीय क्षेत्र हे तृतीय क्षेत्र आहे. तृतीय क्षेत्र सेवा क्षेत्र, सर्व्हिस सेक्टर म्हटलं जातं. इथं उच्च बौद्धिक क्षमता चतुर्थ क्षेत्र आहे आणि कार्यकारी संचालक अधिकारी जे आहे ते 5 नंबरच्या सेक्टरमध्ये आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने काय झालं तर हा आपला पहिला टॉपिक जो आहे तो अर्थशास्त्राच्या इंट्रोडक्शनच्या बाबतीमध्ये इथं कंप्लीट झालेला आहे. व्यवस्थित समजून घ्या. त्याचबरोबर हे जे काही समजलेलं नसेल हे फक्त मी म्हणेल की लेक्चरच ऐकून तुमचा अभ्यास झाला असं म्हणणार आहे का नाहीये. एकदा हे लेक्चर बघा आणि मग तुम्ही काय करा, एक पुस्तक वाचा. कोणतंही पुस्तक वाचू शकता, असं काही नाहीये. फक्त ते पुस्तक वाचून आणि हे जी नोट्स आहे त्या नोट्स बघून, ह्या ज्या व्हिडिओज आहेत त्या व्हिडिओज बघून तुम्हाला फायदा होणार आहे, पण पुस्तक वाचावंच लागेल. पुन्हा एकदा शॉर्टमध्ये रिव्हिजन करतो बघा. आपण अर्थशास्त्राचं इंट्रोडक्शन आजच्या लेक्चरमध्ये बघितलेलं आहे. अर्थशास्त्र एक सामाजिक शास्त्र आहे. सामाजिक शास्त्रामध्ये इतिहास, भूगोल आणि बाकीचे सामाजिक शास्त्र याचा भाग आहेत. इतिहासासारखाच इकॉनॉमिक्स पण काय याचा भाग आहे. इकॉनॉमिक्स जे आहे ते आर्थिक बाबीशी संबंधित आहे, त्याला ओयकोनॉमिया असं म्हटलं जातं. ओयकोनॉमिया हा जो ग्रीक शब्द आहे त्याच्यामध्ये ओयकोस जो आहे त्याला हाऊस म्हटलं जातं आणि नॉर्मस जे आहे त्याला रूल्स म्हटलं जातं. दोघांचं एकत्रित करून अर्थगृह व्यवस्थापन हा शब्द तयार झालेला आहे. नेक्स्ट आपण काय बघितलेलं आहे बघा, अर्थशास्त्राची जी व्याख्या आहे, अर्थशास्त्राची व्याख्या 1776 मध्ये ॲडम स्मिथ यांनी केली. याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे, ॲडम स्मिथ हे फादर ऑफ इकॉनॉमिक्स असं म्हटलं जातं.
यांनी काय सांगितलं? अर्थशास्त्र म्हणजे राष्ट्राच्या संपत्तीच्या स्वभाव वैशिष्ट्यांची आणि कारणांची चिकित्सा होय, असं अर्थशास्त्राची व्याख्या त्यांनी केलेली आहे. अर्थशास्त्राला सुरुवातीला पॉलिटिकल इकॉनॉमी असं म्हटलं जात होतं, नंतर इकॉनॉमिक सायन्स असं म्हटलं जातं आणि आत्ता जे आहे ते इकॉनॉमिक्स हा फक्त पर्टिक्युलर वन शब्द, वन वर्ड यूज केला जातो, सिंगल वर्ड यूज केला जातो. अर्थशास्त्राचे दोन भाग केलेले आहेत जनरली बघा, सूक्ष्म अर्थव्यवस्था, दुसरा जो आहे तो विस्तृत अर्थव्यवस्था. सूक्ष्म अर्थव्यवस्थेमध्ये वस्तू, सेवा, मजूर, दलाल, विक्रेता, ग्राहक, बाजार यांचा समावेश आहे. तर विस्तृत अर्थव्यवस्थेमध्ये नॅशनल इन्कम, महागाई, बेरोजगारी, कर, राजकोषीय धोरण, चलन धोरण, परकीय व्यापार यांचा समावेश होत आहे. त्याच्यानंतर अर्थव्यवस्थेचे प्रकार आहे ते बघितले आपण, मालकीच्या आधारावरती बघितले, भांडवलशाही, समाजवादी आणि मिश्र अर्थव्यवस्था. भारत हा मिश्र अर्थव्यवस्थेकडून मुक्त अर्थव्यवस्थेकडे प्रवास चालू आहे. मुक्त अर्थव्यवस्था म्हणजेच त्याला भांडवलशाही अर्थव्यवस्था म्हटलं जातं. त्याच्यानंतर विकासाच्या आधारावरती अर्थव्यवस्था कोणती आहे बघा, एक म्हणजे विकसित अर्थव्यवस्था आणि विकसनशील अर्थव्यवस्था. जी विकसित अर्थव्यवस्था आहे त्यांचं राष्ट्रीय उत्पन्न जास्त असतं, शहरीकरण जास्त प्रमाणामध्ये असतं, औद्योगिकरण जास्त प्रमाणामध्ये राहते, साक्षरतेचं प्रमाण जास्त असतं, जन्म मृत्यूचा जो प्रमाण आहे ते कमी राहतं. उदाहरणार्थ अमेरिका आहे, UK आहे, जर्मनी, फ्रान्स, जपान आहे. विकसनशील देश जे आहे त्याच्यामध्ये इथं जे दिलेले मुद्दे आहेत ते काही प्रमाणामध्ये जास्त, काही प्रमाणामध्ये चांगले असतात, पण विकसित देशाच्या कॅटेगरीमध्ये जाण्यासाठी आवश्यक असतात तेवढे नसतात. ठीक आहे, उदाहरणार्थ इंडिया, पाकिस्तान, श्रीलंका याच्यामध्ये येत आहे. त्याच्यानंतर आपण बघितलं की सेक्टर ऑफ इकॉनॉमी म्हणजे प्राथमिक, द्वितीय, तृतीय, चतुर्थक आणि पंचक. याच्यामध्ये कृषी संलग्न प्राथमिक क्षेत्रामध्ये उद्योग क्षेत्र जे आहे द्वितीयमध्ये, तृतीयमध्ये आहे सेवा क्षेत्र, उच्च बौद्धिक क्षमता जो आहे ते चतुर्थमध्ये, सर्वोच्च निर्णय क्षमता जे आहे ते पंचकमध्ये येत आहेत. प्राथमिक क्षेत्रामध्ये कृषी, पशुपालन, वने, वन्य उत्पादन, खाणी, खनिज उत्पादन जे आहे ते याच्यामध्ये येतं. द्वितीयमध्ये मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर असेल, कारखानदारी, बांधकाम, वीज निर्मिती, पाणी पुरवठा येत आहे. सेवा क्षेत्रामध्ये व्यापार, वाहतूक, दळणवळण, संरक्षण, प्रशासन आणि समाजसेवा. उच्च बौद्धिक क्षमता जे आहे चतुर्थ क्षेत्रामध्ये research and development, information technology, software संबंधित याच्यामध्ये येत आहे. आणि सर्वोच्च निर्णय क्षमता म्हणजे कार्यकारी संचालक आणि अधिकाऱ्यांचा समावेश पंचक क्षेत्रामध्ये होत आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीची काय तर ही व्हिडिओ आहे. मी इथं थांबतो. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण हा चॅनल तुमच्यासाठीच काम करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम.